पहिल्यांदा मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख, मी इन सोलापूरचं अभिनंदन करतो की माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची मुलाखत घेऊन एक सामान्य शेतकऱ्यापर्यंत माझी व्यथा पोचवण्याचा प्रयत्न आपल्या मीडियाच्या माध्यमातून होतो आहे. त्यामुळे आपल्या संपादक साहेबांनी सगळ्या पत्रकार बंधूचं मी इन सोलापूरच्या मनापासून अभिनंदन करतो आहे आणि आभार मानतो आहे. की पाठिंबा देण्याचा निर्णय का घेतला की 10 वर्षापूर्वी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेस पहिल्या लोकसभेच्या ह्याच्यात पदार्पण केलं, त्यांनी त्या टायमाला भारत देशातल्या कोट्यवधी शेतकऱ्यांना, जनतेना शब्द दिला होता की ये भारत देश हमारे हाथ में दे दो, हम किसानों को हमी भाव देंगे. 10 वर्ष झालं सत्ता आपण यांच्या हातात देतोय, तरी पण अजून शेतीमालाला, माझ्या कष्टकरी शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिलेला नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. पुन्हा सातत्यानं कामकाज त्यांचं बघतोय. चालू वर्षी कंप्लीट 1 वर्ष कांद्यावरती निर्यात बंदी आणली. 70-75% सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात, नाशिकला, नागपूरला एवढा मोठा कांदा असताना, उत्पादन असताना कांदा निर्यात बंदी काल उठवली आणि कांदा आता संपला आहे आणि परत कांदा निर्यात बंदी उठवली जाते. म्हणजे व्यापाऱ्यानं जे कांदा साठवलेला आहे त्या कांद्याला त्यांना आता 10-12 हजार टनानं तो कांदा परदेशात जाणार. अशा पद्धतीनं जर व्यापाऱ्यावर प्रेम करणारे हे देशाचे पंतप्रधान असतील, काय अदानीची उदाहरणं घेतात आता आहेत, चालू आहे परिस्थिती. तर अशा परिस्थितीमध्ये मी अभ्यास केला की मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेल्या 26 ते 27 वर्षापासून चळवळीत तळागाळातल्या शेतकरी, कामगार, दीनदलित, शेतमजूर, अल्पसंख्याकासाठी मी काम करतो. सगळ्या जाती धर्माला बरोबर काम करतो, घेऊन काम करतो. आणि अशा परिस्थितीत भारत देश कृषीप्रधान देश म्हणून गेल्या 50-60 वर्षापासून गणला गेलेला असताना देशाचे पंतप्रधान शेतकऱ्यांच्या बाबतीत एक ब्रश शब्द काढत नाहीत. नाशिकला झालेली मोठी सभा 5-6 महिन्यापूर्वी, पुन्हा नगरला शिर्डीच्या साईबाबांच्या कार्यक्रमाला आल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांची सभा झाली. सोलापूरला आपल्या 2.5-3 महिन्यापूर्वी दौरा झाला, त्यामध्ये कांद्यावरती एक शब्द काढला नाही, शेतीमालावरती एक शब्द काढलेला नाही. मग अशा पद्धतीनं देशाचं नेतृत्व काम करत असेल तर या देशातले राज्य शेतकरी संपायला वेळ लागणार नाही. एकीकडे माझ्या या शाहू फुले आंबेडकरांच्या, लोकमाता अहिल्याबाई होळकरांच्या, अण्णाभाऊ साठेंच्या, संत सेना महाराज, संत तुकडोजी महाराज, संत रोहिदास महाराज या महाराष्ट्र राज्यामध्ये कष्टकरी शेतकऱ्यांच्या अक्षरशः आत्महत्याचा ढीग लागलेला आहे. हे प्रत्यक्ष देशाचे नेते आणि राज्याचे नेते पाहत असताना शेतकऱ्याकडे यांचं अजिबात लक्ष नाही. आणि दुसरा मुद्दा, एकीकडे महाविकास आघाडीमध्ये राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब अर्थमंत्री होते, त्या टायमाला त्यांनी या महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांनी ज्यांनी रेग्युलर कर्ज भरलेलं आहे त्याला 50,000 रुपये सन्मान योजनेतून प्रोत्साहनपर जाहीर केलेलं असताना ते अजून बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. उदाहरणार्थ माझ्याच पाटकुल गावातले अंकुश क्षीरसागर, कमल महाजन मावशी, नरसिंह देशमुख, म्हणजे असे बरीच जण वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे दुःख वाटतं मला की ही योजना फक्त घोषणाबाजीचं प्रमाण जास्त आहे भाजप सरकारमध्ये. पुन्हा 350 रुपये अनुदान कांद्याचं शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप बऱ्याच जणांच्या जमा नाही. दुधाला भाव नाही. गेल्या वर्षी रखरखत्या उन्हात 38 रुपये भाव दिला आणि सध्या चालूला उन्हाळा असताना गेल्या वर्षी पावसाने पूर्ण पाठ फिरवल्यामुळे अतिशय आर्थिक संकटात शेतकरी सापडलेले आहे आणि कुठं 26 आणि 27 रुपये प्रति लिटर दर दिला जातो. दुधाला प्रति लिटर 5 रुपये दर जाहीर करून 3 ते 4 महिने झाले दुग्ध विकास मंत्र्यांनी अजून अमोल असो, सोनाई असो, दोडला असो, चेन्नई, वॅटसन, नेचर या दूध संघांनी अजून डॉक्युमेंट दूध संघाकडे शासकीय ह्याच्यात पूर्ण प्रोसेस पूर्ण केलेली नसल्यामुळे अजून बऱ्याच शेतकऱ्यांना ते 5 रुपये प्रति लिटरला 2 महिन्याचे मिळालेले नाहीत. ह्याचं पण दुःख वाटतं. ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला आणि एकीकडे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जे भारत देशाचे राष्ट्रीय नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी जे त्यांच्या कारकिर्दीत 45 वर्ष 50 वर्ष त्यांनी जे अतिशय योग्य पद्धतीने काम केलं, देशाची सर्वोच्च पदं भोगली, हे सुशीलकुमार शिंदे साहेब म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्याचं भूषण आहे. त्यांच्याच कन्या आपल्या सोलापूर जिल्ह्याची लेक एवढ्या लहान वयात त्यांनी 3 वेळा आमदार पदाची हॅट्रिक केली. का हो 3-3 वेळा आमदारपद देतात लोक, मतदान करतात, काय तर कार्य असल्याशिवाय आमदार म्हणून यायचं निवडून यायचं सोपं नाही. एका नगरसेवकाला सुद्धा निवडून यायचं म्हणलं तर 5 वर्षे पूर्ण काम करावं लागतं. मग आमदार त्यांनी 3 वेळा हॅट्रिक पूर्ण केली. त्याच आता देशाचे नेतृत्व करण्याच्या दृष्टीनं शिंदे साहेबांचे वारसदार किंवा लोकांची इच्छा असल्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या गावगावच्या, त्यामुळे आदरणीय प्रणितीताई शिंदेंना लोकसभेची राष्ट्रीय काँग्रेसनं महाविकास आघाडीने उमेदवारी दिली आणि खरोखरच त्यांच्या कर्तृत्वाला सलाम आहे. त्यांनी त्यांच्या बंगल्यामध्ये ऑफिसमध्ये अक्षरशः तळागाळातल्या दीनदलितांना, अल्पसंख्याकांना न्याय देण्यासाठी कुणाचं श्रावणबाळ योजना असो, रेशन कार्ड असो, मतदान कार्ड असो, आधार कार्ड असो, कुठल्या योजना मिळण्याच्या दृष्टीनं अडाण्याला काय कळत नाही, म्हणून त्यांनी कर्मचारी अधिकारी नेमून त्यांच्यामार्फत बऱ्याचशा योजना राबवलेल्या आहेत आणि मतदारसंघात सातत्याने वेळ देणारे ही नेतृत्व आहे. आणि या बाबतीत आता मला सांगायचं आहे की त्यांनी 3 पंचवार्षिकला महाराष्ट्राचं विधानभवन हलवलं. अधिवेशनामध्ये अनेक प्रश्नाला त्यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं काम करणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण का जाऊ नये याचा पण विचार तमाम महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आम्ही केला. आणि त्यामुळे ज्या शिंदेसाहेबांमुळे सोलापूर जिल्ह्याचं नाव या भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये नावलौकिक झालं, त्यांनी सर्वोच्च पदं भोगली आणि बोलण्यामधला नम्रपणा, इतर नेत्यांचा अनुभव घेतोय. सत्ता आली की मस्तीत कोणाला बी जेलमध्ये घाल, त्याला आतनं बाहेर काढ, ह्याला आत घाल, अशा पद्धतीनं सुशीलकुमार शिंदे साहेबांचा जर अनुभव बघितला तर सामान्यातल्या सामान्य माणसाला नम्रपणे बोलणं, सन्मानानं वागणूक देणं, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं त्यांनी. त्यामुळे या गोष्टीचा विचार करून आणि शेतकऱ्यावर चाललेल्या अन्यायाचा विचार करून आम्ही भाजप आणि महायुती सरकारला मी जाहीरपणे विरोध करतोय. पण एकीकडे माझ्या या महाराष्ट्र राज्यामध्ये 9 ते 10 वर्षापूर्वी धनगर समाजाला आरक्षण देऊ म्हणून पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण मंजूर करतो अशी भाषा भाजप सरकारच्या नेत्यांनी केली. मला वाईट वाटतंय, धनगर समाजाचे मोर्चे आहेत, लाखोनं कोटीनं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढतेत, पण अशा परिस्थितीत आंतरवलीला ज्या टायमाला लाठी हल्ला झाला तिथं अनेक महिला माता भगिनी जखमी झाल्या आणि अशा परिस्थितीत दुःख असं वाटतं की देशाचे पंतप्रधान या महाराष्ट्रातल्या दौऱ्यावर ती घटना घडल्यानंतर 15 दिवसात ते शिर्डीला कार्यक्रमाला आले, पण मला दुःख असं वाटलं की त्यांनी एक शब्दही उल्लेख केला नाही. या बाबतीत त्यांनी सांगायला पाहिजे, महाराष्ट्र में जो दंगल हो रहे, MLA के बंगले जलाकर राख हो रहे, ये क्यों हो रहा है, मैं पर्याय निकालूंगा. सब पार्टियों को दिल्ली में बैठक लेके ये मराठा आरक्षण हो, धनगर आरक्षण हो, इसका फैसला करेंगे, हमें अधिकार है वो, लेकिन महाराष्ट्र शांत करने के लिए कोई भी उसने आह्वान नहीं किया. ये दुर्दैव की बात है. अरे देश का पंतप्रधान, हम क्या तुम्हारे बारे में हम क्या हम कसं तुमच्या बाबतीत आम्ही काय अपेक्षा ठेवावेत, तुमच्या कर्तृत्वातून दाखवून दिले. तुम्ही 15 दिवसाला 2-3 देशात फिरता, कोट्यवधी रुपये खर्च होतोय आणि इकडं माझा शेतकरी दारात सायकल आहे त्याची, 10-10 वर्ष त्याला तुटल्याला मरगाड बदलणं होईना, हा फरक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही महाराष्ट्रात येऊन कुठल्याही आरक्षणबद्दल एक शब्द काढत नाही. FRPG उसाची बिलं 5-5 महिने 6-6 महिने माझ्या शेतकऱ्यांची मिळत नाहीत. टमाट्याला 200-250 रुपये किलो भाव वाढला, लगेच राज्यकर्त्यांच्या पोटात दुखा लागलं. अक्षरशः त्यांनी टमाटा आयात केला आणि टोमॅटो उत्पादक शेतकरी या महाराष्ट्रातला संपवून टाकला. का हो? कुठं तर माझ्या 10 वर्षानंतर शेतकऱ्याला जसा गव्हर्नमेंटच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शिक्षकांना वेतन आयोग लागू होतो तसा कुठं तर शेतकऱ्याला माझ्या वेतन आयोग लागू झाला आहे म्हणलं 200-250 रुपये का टोमॅटो किलोनं जातोय, परंतु लगेच त्याला खड्डा खादून पुरून टाकला शेतकऱ्याला. म्हणजे शेतकऱ्याच्या जीवावर आपण वांग्याची भाजी, चपाती, भाकरी खातो, ह्याची कुठल्याही देशाच्या नेत्याला, राज्याच्या नेत्याला काही देणं घेणं नाही. त्यामुळे ह्या भाजप सरकारला आता हद्दपार करण्याची गरज आहे. आणि चालू परिस्थितीमध्ये एकीकडे छत्रपती शिवरायांचा अश्वमेध पुतळा समुद्रामध्ये उभा करायचा म्हणून त्याच्यावरतीच कोट्यवधी रुपये खर्च केलेत, अजून कशाचा पत्ता नाही. ही महाराष्ट्रातली दिशाभूल चालू आहे. राज्यपालाने सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवरायांवरती अपशब्द वापरले. या आपल्या राज्यातले नेते, मंत्री मूग गिळून गप्प बसतात, डोळे असून आंधळ्याची, कान असून बहिऱ्याची भूमिका घेतात. हे अतिशय धक्कादायक आहे. जो महाराष्ट्र माझा शाहू फुले आंबेडकर, लोकमाता अहिल्याबाई होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची कास घेऊन हा महाराष्ट्र त्या वळणावरती आहे. त्यांची प्रेरणा घेऊन छत्रपती शिवराय असो ह्यांची प्रेरणा घेऊन काम करतोय महाराष्ट्रातला सर्वसामान्य नागरिक. ह्याचं काही देणं घेणं वाटलं नाही. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जनहित शेतकरी संघटनेचे प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्ते आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ असो, बार्शी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ असो, तर परवाच्याच उद्धव साहेबांच्या आणि आदरणीय देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या जाहीर सभेत मी आणि आदरणीय पवार साहेब आणि नानासाहेब पटोले, राहुलजी गांधी यांच्याकडे बघून हा मी पाठिंबा जाहीर केला आहे. राहुल गांधींचं मी त्यांच्या निर्णयाचं कालच्या स्वागत करतोय. या महाराष्ट्रातल्या धनगर आणि मराठा समाजाला सुद्धा नियमाप्रमाणे जी काय बसते त्यात मी आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. कर्जमाफी करणार शेतकऱ्यांची आमच्या हातात सत्ता द्या हे आश्वासन दिल्यामुळं त्याच्या आधी मी 4-5 दिवसाखालच्या राहुल गांधीच्या सभेत 24 तारखेच्या मी स्वतः ऐकलं, त्याच्यावरती खुश होऊन मी ज्या कष्टकरी शेतकऱ्यावर प्रेम करतोय त्या कष्टकरी शेतकऱ्यांना भविष्यात ह्यांच्यापासून चांगल्या पद्धतीने न्याय मिळणार आहे या गोष्टीमुळे मी पाठिंबा त्यांना जाहीर केलेला आहे.